समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
एकत्र 93 गुंठे शेती असून आमच्या चुलत भावाची 47 गुंठे शेती आहे आणि इतर 47 गुंठ्यामध्ये आम्ही दोघे भाऊभाऊ शेती करत असून या ठिकाणी मी आमच्या चुलत भावाच्या क्षेत्रामध्ये उभा असून या ठिकाणी पूर्वी आम्ही आडसाली ऊसामध्ये 60 ते 65 टनापर्यंत ॲव्हरेज काढत होतो. त्यानंतर आमच्या आडागळे साहेबांची भेट झाली आणि आमच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये आम्ही त्याचे निरीक्षण केलं आणि त्या ठिकाणी आम्हाला उत्पादनात फरक दिसला. त्यामुळे आम्ही सदरहू या प्लॉटमध्ये पुन्हा आडागळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 10/7/2023ला रोप लागण केली असून त्यामध्ये प्लॅन्टो दाणेदार 75 किलो, त्यानंतर 15/7ला आम्ही प्लॅन्टो ड्रिपने 3 लिटर आळवणी केली, पिस्टीम आणि क्लोरो हे वापरले. त्यानंतर दुसरी आळवणी आम्ही घेतली, त्यामध्ये प्लॅन्टो ड्रिप 3 लिटर, पिस्टीम पण 500 मिली. प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केल्यामुळे आम्हाला आडसाली ऊसामध्ये फरक दिसून आलेला असून कांड्यांची संख्या वाढलेली आहे आणि पूर्वी आम्हाला ह्या क्षेत्रामध्ये 60 ते 65 टन उत्पादन निघत होते, पण ह्या वेळेला 85 ते 90 टनाच्या आसपास उत्पादन निघण्याची आमची खात्री आहे. पूर्वी आम्ही ज्यावेळेस करत होतो आधुनिक पद्धतीनं त्यावेळेस 8 ते 10 फुटवे असते आणि आत्ताचे फुटवे म्हणाल तर 13-14पर्यंत फुटव्याची संख्या असून कांड्यांची पण संख्या वाढलेली आहे पूर्वीपेक्षा. पूर्वी 28, 25, 30पर्यंत कांड्यांची संख्या होती, ती संख्या आता वाढून 38, 40, 42 फुट कांड्यापर्यंत संख्या झालेली आहे. पूर्वी आमच्या ह्या क्षेत्रामध्ये 60 ते 65 टन ऊस जात होता, पण आता 90 ते 95 टनाच्या आसपास ऊस जाण्याची शक्यता आहे आणि 30 टन उत्पादन वाढणार आहे. या ठिकाणी माझा 30 टन ऊस वाढला असून 80 ते 90 हजार रुपये मला जास्तीचे मिळणार आहेत आणि त्यासाठी खर्च माझा 8 ते 10 हजार रुपये प्लॅन्टो कृषी तंत्रज्ञान वापरल्यामुळे झालेला आहे.
तर मंडळी, जाधव कुटुंबियांना या ऊसाचं अपेक्षित 91 टन उत्पादन झालं, म्हणजेच त्यांना किमान 25 टन ऊस जास्तीचा झाला प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरामुळं. तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.